नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vaibhav Raut Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपल्यासाठी घेऊन आलो एक चण्याचा प्लॉट आणि हा चण्याचा प्लॉट या शेतकरी मित्रांनी कशा पद्धतीने डेव्हलप केला याची संपूर्ण माहिती आपण आज शेतकऱ्याच्या तोंडून ऐकूया. नमस्कार सर, तुमचं नाव आणि परिचय तुमचा सांगा.
नमस्कार. माझं नाव प्रभाकर पंडितराव कावळे, कोलवई.
गाव आहे सांगा.
गाव कोलवई.
कोलवाई, गाव कोलवाई, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
हां. दा जिल्हा यवतमाळ.
तर हे क्षेत्र जे आहे चण्याचं, हे आपलं एकूण किती क्षेत्र आहे?
हो. एकूण आपलं चार एकर क्षेत्र आहे.
चार एकर क्षेत्र आहे.
हो.
या चार एकर क्षेत्रात याआधी आपण किती वर्षापासून करता चना?
भरपूर म्हणजे पंधरा वर्ष झाले चना पेरू राहिलो.
पंधरा वर्षापासून तुम्ही चना करता.
हो हो.
पण यावर्षी आपण याच्या आधी जे चना केला तुम्ही, तर हे कुठल्या पद्धतीने करत होते? रासायनिक पद्धतीने.
रासायनिक पद्धतीनं.
बर, तर आज तुम्ही हे जे आज चना केला हे क कशावर केला?
हे तुमच्या औषधावर केला, ग्रीन लाईफवर
ग्रीन लाईफवर, Green Life कृषीटेकच्या औषधावर केला.
केला.
आणि सुरुवातीला यासाठी काय केलं तुम्ही?
तुमचं ते हे लावलं आपण याला बियाण्याले soil plus लावलं आणि पुन्हा एक फवारणी झाली याच्यावर.
बियाणा soil plus, हां, एक फवारणी झाली.
हो
तर ज्यावेळेस तुम्ही तुमच्या शेतातनी याआधी जे बीज प्रक्रिया करत होते रासायनिकची, तर त्याचा अनुभव आणि आमच्या सॉईलचा अनुभव काय वाटतं तुम्हाला?
हो हो. तुमचा चांगला वाटला मला.
चांगला वाटला.
हो, चांगला वाटला.
हां
पुन्हा आपण खतातनी आपले पैसे बचावले बुवा. बॅगले दोन पोते पैसे जात होते, त्याच्यात आपला फवारा होऊ राहिला.
हां हां असं
आणि दुसरी गोष्ट, मर नाही आहे तुमच्या औषधाले.
मर नाही आहे.
हम्म.
म्हणजे जे लोक रासायनिक क्वालिटी आहे, म्हणजे रासायनिकमध्ये लोक जे बुरशीनाशक वगैरे लावतात, हे करतात, तर ते काही न करता फक्त सॉईल लावल्याने तुमची मर पण थांबली, क्वालिटी चांगली आली आणि खताचे पैसे पण वाचले.
मर नाही, क्वालिटी आहे. हम्म. हां, क्वालिटी चांगली आहे. वाचले हो.
म्हणजे आपण खताचे पैसे वाचले, मरही थांबली आपल्या शेतातली.
हां.
रासायनिकवर तुमची मर होत होती का या शेतात?
नाही, आपण याले डी ए पी पेरत जाऊ चण्याले, पुन्हा आपण एकरी दोन पोते युरिया टाकत जाऊ, तरी पण अशी क्वालिटी राहे नाही.
हां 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 अशी क्वालिटी येत नव्हती.
नाही नाही, येत नव्हती, अशी क्वालिटी येत नव्हती.
एकरी दोन पोते डी ए पी, एक पोतं युरिया, तरी अशी क्वालिटी राहत
हां, एकरी नाही, दोन पोते युरिया, एक पोतं डी ए पी, तरी अशी क्वालिटी राहत नव्हती.
डी ए पी. अच्छा अच्छा,
याची कशी आकूड दांडी आहे, हे झाडच क्वालिटी पाहिजे तुमच्या औषधाचं.
हां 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 हां. हे झाड जे पाहू शकता आपण, हे झाड दाखवा, म्हणजे एक अलग प्रकारचे डेव्हलपमेंट आहे.
हां.
झाडाची फुटवे व्यवस्थित आहे, जसं पानाची साईज वगैरे सर्व गोष्टी व्यवस्थित आहेत. तर डी ए पी टाकून आणि युरिया टाकून ही क्वालिटी येत नव्हती,
नाही नाही, येत नव्हती.
येत नव्हती. आणि मरीचं प्रमाण काय वाटत होतं तुम्हाला?
बापरे, त्याच्यातनी तर खूप मर मर राहत होती.
खूप मर राहत होती.
हो.
आता तुमच्या प्लॉटमध्ये मर नाही आहे,
नाही, मर म्हणजे खतमच नाही आहे आता.
नाही आहे. म्हणजे तुमचा मरीवरचा जे तुम्ही नंतर मर आली म्हणून काही खर्च करत होते ते खर्च पण वाचला.
ते खर्च वाचला, पुन्हा आपलं रासायनिक खताचा खर्च वाचला, पुन्हा हे म्हणजे त्या खताच्या पैशातनी आपल्या फवारे होऊ राहिले.
हां हां.
खताच्या पैशात फवारे होऊ राहिले, म्हणजे तुम एकंदरीत तुमचा खर्च कमी झाला, खर्च कमी झाला आणि प्लॉट चांगल्या व्यवस्थित डेव्हलप झाला.
फवारे होऊ राहिले. हो, कमी झाला. हो.
बरं, आता एक त्यातनी तुमचं प्लॉट व्यवस्थित झाला, फुटवे तुमचे व्यवस्थित निघाले, तुम्हाला सॉईलमुळे तुमचं मर थांबली, खताचाही खर्च वाचला आणि या प्लॉटमध्ये आता फुटवे व्यवस्थित झाले, हे झाले, पुढच्या उत्पन्नाची काय वाटते तुम्हाला?
हो. हो हो. हो. नाही, हेच वापरू ना आपण, हेच वापरू.
हां हां
याच्या व्यतिरिक्त आपण युरियाचा एक दाणाही नाही टाकू, रासायनिक टाकायचंच नाही आता आपल्याला, बस हेच वापरायचं.
हां रासायनिक बरं, तुमच्या सुरुवातीला तुमच्या मनात एक अशी शाश्वती होती का की बा रासायनिक जर नाही वापरलं तर प्लॉट डेव्हलप होईल म्हणून?
हो, होती, भीती होती, पण ते भी भीती आपली एकाच दिवसात निर्माण झाली की आपण तुमचा फवारा मारला तर एकाच दिवशी बुरशी जागेवर थांबली.
हां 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 हां
जे बुरशीचं झाड लागलेलं होतं ते जिवंत झालं दुसऱ्या दिवशी.
हां जिवंत झालं, क्या बात आहे.
हो. हो.
म्हणजे काही जागेवर तुमचं मर आली होती, पण तुम्ही स्प्रे केल्यानंतर ती मर थांबली ताबडतोब,
हो, आली होती. बस बस रात्रीतूनच थांबली.
रात्रीतून थांबली.
हो, दुसऱ्या दिवशी पाहिलं की वर हे तर झाड ब मरणार होतं, पण यानं शेंडा काढला बा.
आणि हां हां हां
शेंडा काढल्यावर आपल्याला वाटतेच ना की झाड बचावते बा.
बरोबर बरोबर,
मग ते आपण त्याच्यावर ते हे माहिती काढली निकाल की बुवा हे झाड मरत नाही आता.
मरत नाही म्हणजे औषधात दम आहे, दम आहे.
हं. दम आहे मग. बस.
म्हणजे काही लोकांच्या मनात जे शंका असते की बा तुम्ही जे रासायनिक केलं प्लॉट चांगला होते बा, ऑर्गॅनिकमध्ये मा होत नाही, ही जी काही मनात एक शंका होती ते दूर झाली तुमची, दूर झाली की ऑर्गॅनिकमध्ये Green Life Krushitech अंतर्गत तुम्ही कुठलंही पीक करू शकता, हे तुमच्या मनात आता शाश्वती आली का?
हं. हां. दूर झाली, दूर झाली ते. हो. फुल फुल.
फुल शाश्वती आली.
हो, फुल.
यानंतर तुम्ही आता ग्रीन लाईफ वापरसाल?
फुल म्हणजे आता आपण रासायनिक वापरतच नाही, तुमचं ते ग्रीन लाईन औषधच वापरा, व्यतिरिक्त दुसरं कोणतंच नाही.
हां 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 बरं,
तुमच्या औषधातली क्वालिटी तेवढी आहे ना.
क्वालिटी आहे.
हां, कमी म्हणजे आपण खर्चात बचावतो, खर्च आपला एवढा बचावतो की आपली आता या फवारणीतनी तुमची समजा तीन हजाराची चार एकरातनी पडते, हां, तर ते आपल्याला तीन हजार रुपयाचीच पडत जाऊ मी, कारण की त्याच्यात दोन तीन रंगाचे क्वालिटीचे औषधं वापरत जा, अळीचं हे ते.
हां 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 बरोबर. हम्म, हां हां
पण हे तुमचं औषध म्हणजे खताच्या पैशातनी आपले प्रे होऊ राहिले, प्रे होऊ राहिले.
स्प्रे होऊ राहिले, म्हणजे उत्पन्नातनी वाढ होईल आणि खर्चातनी कमी होईल, म्हणजे शेतकऱ्याचा फायदा होईल, फुल फायदा होईल.
हां, ख कमी होते, फायदा होते, फुल फायदा होते. हं.
तर याचा आता आपण सध्या शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आपलं मनोगत सांगितलं की कशा पद्धतीने सॉईल वापरल्यानंतर त्यांना कशा पद्धतीचा फायदा झाला आणि स्प्रे घेतल्यानंतर जे शेतकरी बुरशीनाशक बुरशीनाशक करतात ते बुरशीनाशकाचं यांना कुठेही काम पडलं नाही. आपल्या साध्या एका स्प्रेमध्येच यांचं पूर्ण मर काही थोडा भागात आली होती तर तेही कव्हर झाली. म्हणजे यांचं एक म्हणणं होतं की आमच्या शेतात सुरुवातीला जास्त बियाणं लागायचं, जास्त बियाणं लागायचं म्हणजे तिथं मर जास्त यायची, असंच ना?
हो हो हो.
तर ते आज यांचा प्लॉट आज पाहिला तुम्ही तर व्यवस्थित डेव्हलप झालेला आहे, कुठंच हे झालं नाही. जे आपल्या डोक्यात एक श भ्रम आहे की आपण बुरशीनाशक मारलंच पाहिजे आणि ह्या गोष्टी केल्याच पाहिजे, त्या न करता ग्रीन लाईफवर जर व्यवस्थित ट्रीटमेंट केलं तर आपला प्लॉट अशा पद्धतीने डेव्हलप होऊ शकतो. फक्त आपल्याला गरज आहे फक्त आपल्या आत्मविश्वासाची की आपण काहीतरी करू शकतो. हे जर आपण व्यवस्थित समजून ग्रीन लाईफ समजून जर घेतलं आणि व्यवस्थित जर केलं तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळणार आणि आपल्या पिकातल्या ज्या समस्या आहेत त्या दूर होतील. अशाच प्रकारची अनेक माहिती तर आपल्याला जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर माझा नंबर दिसेल. माझा नंबर आहे शहाण्णव तीनशे सत्तर पासष्ट एकशे अकरा. खाली स्क्रीनवर जो नंबर दिसेल त्या नंबरवर संपर्क करा आणि अशाच प्रकारची माहिती जाणून घ्या आणि आपल्या शेतीतनी ग्रीन लाईफचा अवलंब करा. धन्यवाद.